Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय नामदार नितीनजी गडकरी.
आजच्या आपल्या या भजन स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेले पहिले नागपूरकर न्यायमूर्ती आदरणीय विकास शिरपूरकर, बँकिंग व्यवसायात आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आयुष्यभर उत्तम काम केलं असे घनश्याम कुकरेजा, आपल्या सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात अतिशय उत्तम कामगिरी करून आज नागपूर नागरिक बँकेचे जी प्रगती आणि विकासावर नेण्यात ज्यांचा योगदान आहे असे संजयजी भेंडे, मैत्री परिवाराच्या वतीने पण अनेक सामाजिक सेवा आणि याच्यात त्यांनी उत्तम कार्य केलं आहे. विशेषतः सिंगापूरपासून अनेक देशांमध्ये भारतीय संस्कृती आणि इतिहास पोहोचवण्याचं काम एक ग्लोबल इंडियन स्कूल म्हणून ज्यांनी अतिशय यशस्वीपणे त्याची चालू केली आणि जे आज उत्तम रीतीने कार्य होत आहे त्याचे अरविंद टेंभुर्णीकर, 30 वर्ष ज्येष्ठ नागरिकांच्या हितार्थ चळवळ चालवणाऱ्या सुनंदाताई हरणे, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कोकणकन्या बँड हा इंडो वेस्टर्न टच असलेल्या शैलीचा बँड आहे आणि प्रत्येक गाण्याची मांडणी वेगळी आहे. आपण विशेष रूपाने आज त्यांना निमंत्रित केला आणि त्या संगीताचा आनंद आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. काल आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक महेश काळे यांच्या गायनाचा आनंद घेतला आणि उद्याचा कार्यक्रम तेवढाच महत्त्वाचा आहे. शेखर सेन जे असे अद्भुत कलाकार आहेत की ज्यांनी विवेकानंदांपासून अनेक लोकांच्या याच्यावर अतिशय सुंदर कार्यक्रम ते सादर करतात आणि आपल्याला प्रत्यक्षात त्या इतिहासात नेऊन पोहोचवतात. उद्या तुळशीच्या जीवनावर त्यांचा अतिशय उत्तम कार्यक्रम आहे. या सगळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचं मन प्रसन्न होईल, ज्यांना चांगला आनंद होईल, त्यातून निर्माण होईल, या भावनेतून आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन करतो.
खरं म्हणजे या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्याची सुरुवात ही दत्ताभाऊंच्या इच्छेमुळे झाली, कारण त्यांनी असं म्हटलं होतं की मी आता राजकारणात काही फार नाही, पण मला ज्येष्ठ नागरिकांकरता काही काम करायचं, आपण एखादी अशी संघटना तयार करूया. विशेषतः मनोरंजनाच्या कार्यक्रमाच्या बरोबरच मेडिकल, हेल्थ चेकअप, कॅट्रॅक्टचे ऑपरेशन्स, चष्मा देणं, कान ऐकणारे मशीन लावणं, दिव्यांग असतील त्यांना साहित्य देणं, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आपण केलेत. एवढंच नाही तर शेगावला आपल्या इथल्या ज्येष्ठ नागरिकांना आता निशुल्क बस उपलब्ध, इलेक्ट्रिक बस उपलब्ध करून दिली. आता आपल्याजवळ डबल डेकर बस आहे, अजून 2 बसेस येणार आहेत आणि त्यातून या ज्येष्ठ नागरिकांना कधी आंबोऱ्याला, कधी रामटेक खिंडसीला, कधी आदासा दापेवाड्याला, कधी माहूरला आणि कधी शेगावला दिवसभर जाऊन त्यांना त्या ठिकाणी जाता येईल, आनंद घेता येईल असा प्रयत्न आपण करतो आहे. राजू मिश्रा विशेष रूपाने या सगळ्या कार्याची जबाबदारी घेऊन अतिशय उत्तम आणि चांगलं कार्य करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोक या उपक्रमाशी जोडलेले आहेत. आपण मागच्या वर्षी वंदना गुप्ते आणि राजदत्त यांचा दोघांचा मिळून एक कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. नितीन मुकेश यांची लाईव्ह कॉन्सर्ट, ज्याच्यामध्ये आपण विशेषतः मुकेशजींच्या जीवनातली गाणी ऐकली. शिवा चौधरी यांचे कबीराचे दोहे व भक्तिगीताचा कार्यक्रम घेण्यात आला. आपण दरवेळी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कलाकारांना बोलवून आपण हा कार्यक्रम करतो आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती हेच या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं यश आहे. काल हे पूर्ण 2500 कॅपॅसिटीचं सभागृह महेश काळेंकरता भरलं होतं आणि खाली जवळपास 1000 ते 1500 लोकांना आपण स्क्रीन लावले होते आणि खुर्च्या लावून त्या ठिकाणी या गाण्याचा आनंद घेता आला. आपल्या सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हेच खऱ्या अर्थाने खासदार, विशेषतः ज्येष्ठ नागरिक खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या हेच खरं मोठं यश आहे. मी पुन्हा एकदा आज भजन स्पर्धेतही साधारणतः एका मंडळामध्ये 30, 40, 50 महिला असतात आणि मला श्रीरंग किती 340 ना, 15 ते 20 मंडळ महिला आहेत आणि 350 महिला मंडळं यांनी या स्पर्धेत भाग घेतला. परीक्षकांनाही खूप कठीण काम आहे, त्या ठिकाणी जाणं, त्यांनी येणं, त्यांनाही अनेक प्रकारच्या अडचणी आहे, पण आपलं घर दार संसार जेवण खावण घरी सगळ्यांना सांभाळून महिला अतिशय आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होतात आणि त्यांच्यातला आनंद म्हणजे एकाच रंगाची साडी सगळेजण घालतात एकाच प्रकारचं छान ते भजन म्हणतात, तल्लीन होऊन म्हणतात. मला यावर्षी जाता नाही आलं, पण मला अनुभव आहे की विशेषतः चंद्रशेखर वराडपांडेंचा रेशीमबागमध्ये त्यांच्या घरी अनेक वेळा त्या समारोपाच्या कार्यक्रमाला मी गेलो आणि तिथे अनेक महिला मंडळांना पुरस्कार मिळाला. एकंदरीत या सगळ्याच्या मागे जो उद्देश आहे तो हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, ज्येष्ठ नागरिकांच्या मनात सुखांक जास्तीत जास्त कसा निर्माण करायचा. विशेषतः सकाळी मैदानावर जाऊन त्यांनी योगासनं, व्यायाम करावा, म्हणजे बगीच्यामध्ये राऊंड मारावा, त्यानंतर इतर वेळी त्यांनी काही सामाजिक काम करावं आणि जीवनातला एकटेपणा जो आहे त्यातून निराश न होता. आणि ही गोष्ट स्वाभाविक आहे की जेव्हा माणूस सिनियर सिटीजन होतो तेव्हा घरातल्या लोकांशी पण त्यांना ते नवीन पिढी असते, ती आपल्या कामात असते आणि तिला या ज्येष्ठ लोकांकडे लक्ष द्यायला <coughs> जेवढा पाहिजे तेवढा वेळ मिळत नाही. त्यातून मग काही वेळा निराशा येते, पण ती निराशा न येता आपल्या जीवनात आपण आनंद फुलवूया, आपलं जीवन सुखमय करूया या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन होतं. आणि प्रत्येक माणूस जो बाल असेल तो युवक होणार, युवक असेल तो हळू ज्येष्ठ नागरिक होणार. हे जीवनातलं स्थित्यंतराला कोणी अपवाद नाही आहेत आणि त्यामुळे हे आनंदाने जगावं कसं, जोपर्यंत जीवन मिळालेलं आहे हे आनंदाने जगावं कसं, याच्या प्रेरणेतूनच या कार्यक्रमाचं आयोजन झालं. अनेक लोक या सगळ्या कार्यक्रमाला मदत करतात आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपण हे करू शकतो. आज ज्या भजन मंडळांना बक्षिसं मिळणार आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या भजन मंडळांना पुरस्कार मिळाला नसेल त्यांनी निराश व्हायचं कारण नाही. आपल्याला स्पर्धेत भाग घेण्याची संधी मिळणं हाच आपला खूप मोठा पुरस्कार असतो आणि त्याच अनुभवातून एक दिवस आपण नक्कीच चांगला क्रमांक आपल्याला मिळत असतो. त्यामुळे सगळ्यांचंच अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.